सुद्धा फार कमी आहे. हेक्टरी 2000 रुपये आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठीच मदत ही कापूस उत्पादकांना करायची, यावर मंत्रिमंडळामध्ये एकमत झाल्याची आपली माहिती आहे. या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आहेत, जे आजच्या सर्वपक्षीय बैठकीला हजर होते. माझ्या बरोबर आहेत गंगाधर मुटे. मुटे साहेब, तुम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनेचं आंदोलन तुमच्या नेतृत्वात झालेलं आहे. आता सरकारने ही आपली भूमिका जाहीर केलेली आहे. आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आशिषजी, आज आम्ही दुपारी जेव्हा मुख्यमंत्र्यांशी बोललो, चर्चा झाली, तेव्हा ती अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली. त्यामुळे आमच्या अपेक्षा पालवल्या होत्या. असं वाटतं की काहीतरी आज तोडगा निघू शकेल. पण जेव्हा पत्रकार परिषद आम्ही ऐकली तेव्हा आता साफ आमची निराशा झालेली आहे. शेतकऱ्याच्या तोंडाला हे सरकार पाने पुसू पाहत आहे हे आता स्पष्ट व्हायला लागलं आहे. सरकार कापूस उत्पादकांच्या बाबतीत कापसाचा निर्णय घेण्याच्या बाबतीत चालढकल करीत आहे हेही स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे नाक दाबल्याशिवाय जर यांचं तोंड उघडणार नसेल तर शेतकरी संघटनेलाही आता यांचं नाक दाबल्याशिवाय म्हणजे आंदोलनाची व्याप्ती वाढवल्याशिवाय, तीव्रता वाढवल्याशिवाय आता काही इलाज उरलेला नाही. त्यामुळे आम्ही आता निर्णय घेतला आहे की उद्या वर्धेला महात्मा गांधी च्या पुतळ्यासमोर दुपारी 12 वाजता कापसाची होळी केली जाणार आहे आणि ती होळी संपल्यानंतर आदरणीय शरद जोशी, रविभाऊ देवा, वामनराव चटप, सरोजताई काशीकर यांच्याशी सविस्तर चर्चा करून पुढल्या आंदोलनाची घोषणाही केली जाणार आहे. आता कुठल्याही स्थितीमध्ये मागे हटले नाही. 6000 भाव घेऊनच आम्ही शांत बसू हे आता विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी पक्का ठाम निर्धार केलेला आहे.
आपल्या बरोबर कैलास तवार आहेत, ज्यांनी पहिल्यांदा कापसाचं आंदोलन पेटवलं. त्यांनी औरंगाबाद जालना रस्त्यावर तुम्ही रास्ता रोको केला होता. सरकारनं आपली मनीषा जाहीर केलेली आहे. सरकार शेतकऱ्यांना काय देऊ पाहत आहे हेही आता स्पष्ट झालेलं आहे. प्रति क्विंटल आता मदत सरकार देणार नाहीये, सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. आता तुमची भूमिका काय?
कापूस उत्पादकाच्या फार मोठ्या अपेक्षा आजच्या बैठकीकडे लागल्या होत्या, परंतु या सरकारनं फार मोठी घोर निराशा शेतकऱ्यांची केलेली आहे. आचारसंहितेचं कारण पुढे दाखवून सरकार चाल ढकल करत आहे. आमचं म्हणणं आहे की ऊसाच्या वेळेस ही आचारसंहिता लागू होती. ऊसाच्या वेळेस कसं सरकारने तात्काळ निर्णय घेतला, तो घ्यायला नव्हता पाहिजे असं आमचं म्हणणं नाही, पण ही सावत्रपणाची वागणूक विदर्भ आणि मराठवाड्याला मिळते हे आमचं म्हणणं आहे. आणि आता शेतकरी पेटून उठणार आहे. आमच्या आदरणीय शरद जोशीचं वाक्य आम्हाला आठवतंय, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरू नको तू आता मारायला शिक. आता मरो किंवा मारू या निर्धारानं कापूस उत्पादक हे इथून पुढचं आंदोलन तीव्र करणार आहे आणि या पुढच्या आंदोलनाची दिशा उच्चस्तरीय जाहीर करतील, पण या मंत्रिमंडळाला नागपूरमध्ये मंत्रिमंडळाला सगळ्या आमदारांसह घेराव, एकही आमदाराला बाहेर निघू देणार नाही अशी काहीतरी आम्ही योजना.
अगदी बरोबर आहे. शेतकरी संघटनेचे नेते हे आता इशारा देत आहेत की सरकारला रस्त्यावर उतरू देणार नाही. खरंच सरकारला आगामी हिवाळी अधिवेशन हे कठीण जाईल अशीच आताची परिस्थिती आहे. राजेंद्र, अगदी बरोबर आहे.
पहिली पायरी म्हणून उद्या वर्ध्याला महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर कापसाची होळी केली जाईल आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद जोशी, वामनराव चटप, रविभाऊ देवांग.